या जेवाय दोस्तानो या ताई बघू ताट.
होय
रात्रीची भाकर असेल की आणि असू दे नको तुला फिर कामाला जायचं आहे.
रातची आहे आता. चपात्या लाटते तर
आण हाडा हाडा हाड.
कामाला जायचंय पण खायचं नाही काय.
आज सकाळ सकाळ बघा तर गारठ्यान भुका लागली ते जाम. कालवण वाडा घेतो माझी मी, राहू दे सोड कालवण तेवढा वाढ्यात कालवण.
शिजलंय का नाही अजून?
रात्री बघा हो 2-3 बाजरी भाकरी द्या शिजाय काय त्याला ताय गरम झालं या दिवसात म्हणजे बास झालं. वाढ गडबड आहे तुला बिन कामाला जायचं आहे. पूनम गेली कामाला लवकर उरकून, तिला भाकरी नाही लागतील अजून.
तिला न्यायचं आहे की अजून.
दूध पिरियन गेली आहे बघा काय सांगायचं या कामाची गडबडच असती या.
शिजलंय का बघा.
आज दोघी बिन कामाला जायचे त्या. आम्ही दोघ जण हाय भाऊ भाऊ जनावराकडं.
बघा की जनावर
जनावर आहे
लेकरं आहे ते अजून.
लेकर काय तुझं हाय काम बांधाचे तिचं लांब आहे भाकरी नेऊन द्यायला लागते पण अजून. मित्रांनो या जेवाय हे असं असतंय बघा वाड्यावर वाळलं वलं गावल ते खावं लागतं, तेच करून लई चालत नाही.
तेच केले मग तेवढे मिळत नाही.
रात्रीचं का असं ना पाटणारे खाऊन कामाला गाठ घातली पाहिजे. आलाय शिजत काय कुबे
आलाय का बरं झालं. चपात्या लाटते मग
थोड्याच कर संध्याकाळ पुरते संध्याकाळ करता ये.
तेवढ्याच करते ना का पीठ मळलंय तेवढं.
उगं उशीर होतोय कामाला.
लेकरं बुक्की असते ती की खायला लागतंय. इळाला माळ हिथं जायची दोघाला तर काय थोडं लागतंय, दुकानला पळती ती नाही तर
खावं किती पाळी 10-20 रुपयाचं
पकडत त्यांचं काय नाही.
करडाला हे ध्यान ठेवावं लागतंय हो, माणूस कमी पडते ती कामाला. आता ही दोघे बरं बसून तर इकडे काय करायचं आहे. 500-600 रुपये येते याचं. आणि बाहेरच ह्या गावात कामाला येते हो.
इथंच राहूया आता आपण काम कायमच. बघा इथं काहीतरी
बोंग्या मिरच्या तोडायला इकडे लय काम आहे ते. भेंडिया गड्यासनी काम नाही तिकडे काय.
कशात काढू कालवून?
राहू दे कडे यार.
कढाई उतरत नाही की.
फडक्यान धर की.
शिजलंय का? नाही तर करकर लागायचं.
शिजले ताय.
कच्च.
एक नंबर तर शिजले. कशी तरी आले पलीकडनं.
दूध तापवलं या.
आज बेज करायला लागतोय आज.
कशाचा बेत खाताय सारखंच काय की.
गारठ सुटलं ताई.
कमी खावा, बेताला लय पैसे लागते या. इथं आम्ही कामाला जायचं हायत नाही तेवढं मटण आणून खायचं तुम्ही. भारी आहे मग. होतंय कशात तर रुपया रुपयाला.
ए तुझं देऊच नको पैसे.
देऊ नको, इकडून उडवतायच की तुम्ही. तुमच्यापासलं काय गेलं ना आमचं काय घरात आलं झालंच की मग तेवढंच पडतंय.
ए मनुष्य आहे म्हणून काय मरायचं आहे का का?
मरते ते काय मग नाही खाऊन कर्ज कर्ज करूया की मग होईल आपलं.
खाल्लं तर अंगात आहे. पुढच्या जन्मात येणार आहे खायला.
काय माहिती कुठला जन्म देतोय देव, पुण्य केलं तर चांगला देईल मला.
आणि कोणाला ठेवायचं साठवून?
कोणाला ठेवाय जाय, 5 लेकरं आहे ती, त्यातलं शिक्षण हाय, लग्न यावं हाय ती, मग काय पुढं चाललंय या. तेल संपलंय तवर तवर दबड संपलंय.
काय काय संपलं लिहून दे मला चिठ्ठी.
आणा जाऊन बघा तेल थोडं जाया. हळदीची पुडी नाही, मटण करायचं म्हणता या, त्याला खोबरं नाही जिरं नाही.
मला मला सांग काय काय मी आणतो सगळं वाटा वाटा करून सकाळ सकाळी. मग ताजी एकांची चपाती.
आता नको म्हणला आता. हा मटण नको म्हणलं म्हणून काय ताजी चपाती खाता का मग? आधी म्हणल्यावर नको करू.
शिळी एक खातो की ताजी एक खातो.
बरोबर खावा लागते बघा.
दुधात ताजी का दूध कालवून शिळी खातो. दूध
हवा काला करून दुधाचा.
दूध काढल्याशिवाय पोट भरत नाही. शरीर आज मला इळभर बसू दे नाही ते.
पोरं तिकडे ठेवली काय तुम्ही? दुकानदाराकडे ठेवून आला का?
पोरं लय कडू आहे ते. आणि तर
ती दीदी हाय बघा लय चांगली सांभाळते पोर. आता शाळेत जायला.
आणि आणि तर ते आंबा गोळ्यानीच खातो या.
काल मस्त आणलेले आहेत त्या ताईनं.
अगं स्प्राईट पण पितोय ते.
येतय
मी प्यायला घेतलं का त्यातलं पण पितोय.
बघाय मग घेऊ नका, आज सवय लागल स्प्राईट प्यायची.
तेवढी एवढीशी बाटली बघा, पण त्याला बी किती 25-30 रुपये लागते. पैसा सगळा ज्याला त्याला पैसाच आहे. कुरकुरीचा पुडा घेतला, 4 कुरकुरी, त्यात पाणी काय त्यात कुरकुरी पण नुसती हवा भरलेला, त्याला 5 रुपये.
पाणी तर मांदळा गारठ्याने गार लागतं त्याच्या आईला ते.
उकळू काय पाणी, उकळू काय पाणी प्यायला.
कशा कशाला जळान लावते तिथं.
<laughs> जळान नाही कसलं सकट संपलं आता जळान. इकत आणा आता.
मी आज हिटर घेऊन येतो इथं.
कशाचा हिटर आणता या, पैसा नाही भाऊजी, बसा गपचूप.
लय जळान जायला लागले.
लय जळान म्हणजे काय थोडं लागते. सकाळची भांडी घासायची मित्रांनो म्हणते की
हे चपाती कधी घ्या
रातचीच आहे.
खातो मग.
कालवण केलं आज. कॅमेरा धरायचं कटकून ह्यांनी गेलं तरी दुधाला मोबाईल लावलाय खुर्चीला भाऊजीला जेवायला.
काय तर फरक करा आपल्याला म्हणून एका जागेला ठेवला दगड लावून, पुढे डबा ठेवला आणि डब्यावर दगड ठेवली आणि त्याला उभा केला कॅमेरा.
किती मग बघा टेनिस बाज हाय तर तसलं इंग्लिश मधनं मला बोलाय बी येत नाही.
टॅलेंट.
हा टॅलेंट टॅलेंट.
लाडकं काय ह्या 2 दिवसात दिसलंच नाही.
कशाच लांड काय येईल अजून. रात्री किती बोकत होता, गाड झोपी गेला. जगताय जगताय मोबाईलातनं बघताय आणि एकदम झोपला, परत मग झोपत बसताय.
शर्ट अगं शर्ट राखली काल.
शर्ट राखली म्हणून भाऊजी एवढं हे करते ते. आम्ही बी जनावर राखतच होतो दोन दिवस नाही म्हणू काय झालं.
अगं फिरलं मग कटाळ येतंय का.
दररोज भाऊजी 11-12 वाजता जागो सर, आज 9ला झोपलो होतो. काय करायचं मित्रांनो, नाही मोबाईल बघतोय.
घेऊ दूध आता जरा.
घ्या घ्या भाजली चपाती. त्या टोपले तर त्या ताटात काढा भाकरी, टोपलं जरा माझ्या एवढं लाकूड लावलं ह्याच्यात कालवण दूध टाकलं.
माहिती शिळे
शिळ अजून तर कुत्रा आहे. नाही करावा तर पुरत नाही, काय पोटाला मिळत नाही. लय करावं तर संपत नाही. काय करावं आणि काय.
मला ह्या कालवणात दूध घ्या वाटत नाही म्हणून मी हात धुतो बघा आणि पुन्हा अजून जेवतो. हात धुतो आणि पुन्हा दूध घेतो बघा. उलट कंडिशन आहे माझी.
माणसं जेवताना हात धुस तर परत हात धुतला तर परत जेवत नाही ते.
आता कशाने घेऊ याला,
तर उचलून घ्या की बघू,
पळत नाही ना.
काय माहित नसतं पुरत.
कालवून एवढं चुलीवरच खाल्लं फुकून फुकून, मग दुधाला का होत?
अगं स्टीलची भांडी पोळती दिलंय.
आता जर्मरची कुठली आणू?
अशी अर्धीभर पितळी दूध असलं ना
झाकून ठेवा ते त्याच्यात.
मग बघा पोट भरून जेवण जातं बघा. दुधाशिवाय काय नाही हो. कॅल्शियम अंगात हेनच येतं या हाड. दूध रोजचं खाल्लं पाहिजे, निदान रोजचं एक 20 अर्धा लिटरच्या थोडं कमी तर खाल्लं पाहिजे. मी तर रोज खातो बघा, आपल्याला जुळत नाही बिगर दुधाचं. सकाळी टायमिंगला दूध ही लागतंच.
पण वाडी वाढली नाही बरं का भाऊ तुमची.
वाढाय काय व्यायाम करतोय ताई मी.
ते जिम बंद झाले म्हणून नाही अजून वाढ.
ए जिम बंद झाले पण इथं ज्वार बैठकी सकाळच किती व्यायाम करतोय या.
नाही म्हटलं आता जिम झाली बंद, आता दीर्घ होती बबलू
आता सकाळी जाऊन फिरून व्यायाम करून आलोय.
आला हे.
दगड उचलतोय मी असं, डंबल्स नाही तर दगड उचलतोय.
नाही लोखंड आणू तुमच्यासाठी, इथं जिम तयार करू का करायचा या.
साखर नसेल आता है ना?
असेल तिच्या पेटीत या.
बरं राहू दे.
साखर आता खाल्ली शरड्या मागले ताण लागल.
बरं राहू दे.
सारखं हाका मारतात पोरांना.
पोर बरी यायला लागली तुझी पाणी मला. जा, हड.
ते एक दुसऱ्याचं कुत्र इथं येतं यावं.
आता त्याला दगाड घालत जावा, धरल करडो बिरडो, त्याला दगाड घालत जावा लांब.
रात्री झेप खाल्ली पोरांवर. अगं लय लांब आहे तिकडं बसलं या आरामशीर रानात.
आरामशीर न होई तर करडो बिरडो धरल, कुत्री अजिबात दुसरी जीव देऊ नका. बिगर विश्वासी असते ती.
आव! बर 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 बर.
मोटर चालू झाली, नळी जोडा लागते अगं.
आता ही चपाती भाजायला एवढी चपाती भाजते का
तेवढी नळ.
टोपल्यासारखं वागी माझ्यापाशी एवढं लांब टाका इकडे.
आरामशीर जा, अजून पाणी यायचं आहे. आताशी चालू केली आहे. हॅक!
यात करायला लावली होती.
होय,
पाणी नाही कसलं ना का करू. मग चालू केली पण बंद झालं त्यांचं. मोटर तर काय होता बशा त्यांना बी स्वयंपाक करून माणसं यायची ते बाया कामाला.
त्यांच्यातच जायचे का? म्हणजे काल पूनम त्यांच्यात गेली, तू आज चालली बी.
मग
तिला लावली लांब.
आज लांब लावून तिच्या मनावरच काम असतं.
पोळतोय लागलो लय चपाती.
चपाती पोचते, दूध खावा दुसरी बाजली बस तुम्हाला सरत नाही का पाणी भरते मी.
तिकडे येईल नळी मागवड. मित्रांनो चालू आहे बघा असं आपलं जेवण. तुमचं काय चालू आहे काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye.